धडगाव येथे खेळ आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने बाजारपेठेत राबविली स्वाक्षरी मोहीम खेळ आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव शहरात शिक्षण बालहक आणि बाल संरक्षण कार्यक्रम अंतर्गत राष्ट्रीय शिक्षण अभियान स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली मुलींच्या शिक्षणात असणारा आदिवासी समाजाचा पाहणी करून मुलींच्या शिक्षणात वाढवावी या हेतूने स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली प्रसंगी धडगाव शहरात चौका चौकात स्वाक्षरी स्टॉल लावण्यात आले होते विधायक भारती प्रकल्पाचे कार्यकर्ते नागरिकांशी संवाद साधून पालकांचे मत जाणून मुलींच्या शिक्षण व्हावे असे मत असणाऱ्या पालकांची स्वाक्षरी घेण्यात आली या अभियानात एक हजार पेक्षा जास्त पालकांनी सहभागी होऊन मुलींच्या शिक्षणात वाढ व्हावी यासाठी हस्ताक्षर नोंदवही ती स्वाक्षरी केल्या धडगाव तालुक्यात डोंगराळ दुर्गम भागातील गावांत शाळा बाहेर आणि शाळेत दाखल होऊन प्रत्यक्ष शाळेत न जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी संख्या दिसून येते आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र आहे यात मुलींच्या संख्येत वाढ झाली आहे त्यामुळे समाजात शिक्षणाचे महत्व समजून देऊन प्रत्यक्ष शाळेत पाठविण्यासाठी जनजागृती करण्याची आवश्यकता आहे आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा